हे पहा निसर्ग. गोपाळवाडी गावातील हा सुंदर निसर्ग पाहायला आम्ही सहकुटुंब सहपरिवार आलेलो आहोत. मी तुम्हाला सर्वप्रथम माझ्या कुटुंबाची ओळख करून देत आहे. तर हे आमचं आहे भैयू शेठ उर्फ भैया. ही आहे माझी मंडळी Swati Jadhav आणि त्यांच्या मागं आहे आमचा पप्पू शेठ, खूपच सुंदर आणि देखना असा हा पप्पू शेठ आहे. आणि ही आमची छोटीशी लहानशी इवलीशी चिटुकली, तिचं नाव आहे राजनंदिनी. आणि मी स्वतः आणि मी स्वतः अशोक जाधव तुमच्यासमोर हा तुम्हाला निसर्गाची माहिती सांग. तर हा पहा सुंदर आणि संध्याकाळची वेळ आहे आणि हा निसर्ग आता मावळतीकडे जात आहे, सूर्योदय मावळतीकडे जात आहे. आणि आता हे पहा, हे कुरकुंभ परिसराचा लांबचा भाग तुम्हाला दिसत आहे, तो कुरकुंभ, हा ते कुरकुंभ आहे.
ते लाईट लागले तिथं कुरकुंभई वाटतंय.
आणि हा निसर्गरम्य आणि हा ह्याच्या शेजारीच आणि हा पहा आकाश, चंद्र, चंद्र पण दिसत आहे तुम्हाला.
चंद्र पण दिसायला लागला हो का वरती. हो का काय दिसतोय इथं चंद्र, हो का इथं.
खूपच सुंदर असं हे निसर्ग, अतिशय भारावून आणि उत्साहित आम्ही फॅमिली दो जवळजवळ दोन तास आम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये हा परिसर
दौंड दिसतंय बघा, दौंड. इथं उभा राहणार वर, दौंड दिसतंय.
बघत आहोत.
इथं उभा राहणार वरती.
आणि हे तुम्हाला दाखवत आहे लांबचा प्रदेश, सिटी, ही लांबची सिटी दिसत आहे तुम्हाला, खूपच छान. आणि आम्ही सर फॅमिली बघा आमच्या मागे या, हे आमची फॅमिली, मी, बायको, ती एक पोरगी पळती बघा तिकडं, त्याच्या मागं भैया पण आहे. आणि हा आमचा बसलेला सुपरस्टार पप्पू शेठ, खतरनाक माणूस आहे तो. ओके, धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये दुसऱ्या वातावरणामध्ये. धन्यवाद.